उन्हाळी वाळवणाच्या पदार्थात सर्वात महत्त्वाची असते ती कुरडई. हिला करायचं म्हणजे खूप मेहनत, बरीच तयारी ही आलीच. आज आपण घरामध्ये उपलब्ध असलेले भाकरीच्या पिठापासून कोणतीही पूर्वतयारी न करता, पापडखार न घालता, पीठ पुन्हा पुन्हा न वाफवता चौपट अशी फुलणारी, तेलकट न होणारी तळण्याच्या आधीची कुरडई आणि तळल्यानंतरची कुरडई, अशी चौपट फुलणारी कुरडई पापडखार न वापरता तुम्हाला देखील करायची असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा.
2 कप तांदळाचं पीठ घेतलंय. जे भाकरी करण्यासाठी तांदळाचं पीठ घरामध्ये असतं तेच हे पीठ आहे. पीठ चाळून घेतलंय. कुरडई करताना पीठ आहे ते चाळूनच घ्यायचंय. तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही विकतचं पीठ आणून कुरडई केली तरीसुद्धा चालेल, पण पीठ आहे ते कुरडई करताना चाळूनच घ्या. 2 कप तांदळाचं पीठ घेतले. पाण्याचं प्रमाण असं आहे की एका कपाला 2 कप पाणी, म्हणजे 2 कप तांदळाच्या पिठाला 4 कप पाणी हे मी इथे प्रमाण पाण्याचं घेतलेलं आहे. तुम्हाला समजलंच असेल. गॅस मोठा ठेवायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी 1 चमचा मीठ घालून घेतलंय. कुरडई करताना पापड खार सोडा काही वापरणार नाही. पाण्याला चांगली खदखदून उकळी आली पाहिजे ह्यासाठी पाणी तापायला ठेवले तर झाकण ठेवून घ्यायचंय, म्हणजे पाणी लवकर गरम होईल. पाणी गरम होते तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप एवढा रवा घेतलाय. रवा जाडा बारीक तुम्ही कोणताही घ्या, पण तो मिक्सरला फिरवून रव्याचं पीठ तयार करून घ्यायचंय. मिक्सरला रवा फिरवून घेतलाय, एकदम बारीक असं पीठ तयार करून घेतलंय. मिक्सरला रवा जरी फिरवून घेतलेला आहे तरी सुद्धा हे चाळून घ्यायचंय. रव्याचं पीठ हवं आहे. पापडखार कुरडई करताना वापरणार. कुरडई कुरकुरीत झाली पाहिजे ह्यासाठी इथे पाव कप एवढं रव्याचं पीठ घालून घेतलंय. रव्याचं पीठ तांदळाच्या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय. असं रव्याचं पीठ घालून कुरडई केली की कुरडया छान कुरकुरीत तर तयार होतात, पण अजिबात त्या तेलकट होत नाही. रव्याचं पीठ तांदळाच्या पिठामध्ये चांगलं असं मिक्स करून घेतलंय. पाण्याला सुद्धा चांगली उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आली, तांदळाचं पीठ पाण्यामध्ये घालताना थोडं थोडं करून घालायचंय. सगळं एकदम पीठ पाण्यामध्ये घालायचं नाही. पाण्याला तुम्ही बघाल तर चांगले खदखदून उकळी आले. गॅस एकदम मी आता इथे कमी केलेला आहे आणि थोडं थोडं करून पीठ घालून घेते. जसं जसं थोडं थोडं पीठ घालणार तसं तसं ते पलित्याने मिक्स करून घ्यायचंय. थोडं थोडं पीठ घालून मिक्स करून घेतलं की पिठाच्या गुठळ्या होत नाही. पीठ अगदी चांगलं एकसारखं असं मिक्स करता येतं. ज्यावेळेस तुम्ही कुरडई करायला जे काही कढई किंवा पातेलं घ्याल ते जाड बुडाचंच घ्या, पीठ खाली चिकटणार नाही. जाड बुडाचा टोप नसेल तर टोपाच्या खाली किंवा कढई असेल तर कढईच्या खाली एखादा पत्रा किंवा तवा तुम्ही ठेवू शकता. पीठ पाण्यामध्ये मिक्स करून झाल्यावर पलित्याला जे पीठ लागले ते काढून घ्यायचंय.
झाकण ठेवून घेतले. एक वाफ काढून घेते. एक वाफ काढून घेतली, गॅस बंद करून घेतला. आता हा टोप तसाच मी 5 ते 10 मिनिटं झाकून ठेवणार आहे. मी इथे 10 मिनिटं हे असं झाकून ठेवलेलं आहे. 10 मिनिटं झाकून ठेवलं तरी पीठ अजून बऱ्यापैकी चांगलं गरमच आहे. जाड बुडाचं पातेलं असल्यामुळे पिठाला वाफ दिली तर पीठ जराही पातेल्याला चिकटलं नाही, तुम्ही इथे बघू शकता. पीठ आहे ते एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. पीठ एका परातीमध्ये काढून घेतलंय. तुम्हाला मी पीठ परातीमध्ये काढल्यानंतर सुद्धा पातेलं दाखवते, तुम्ही बघू शकता. पिठाला 1 मिनिट वाफ देऊन घेतली. 10 मिनिटं पीठ असंच झाकून ठेवलं. पीठ जराही पातेल्याला चिकटलं नाही, तुम्ही बघितलंच असेल. पीठ हे गरमच आहे. तुम्हाला गरम गरम पीठ मळायला जमत नसेल, हाताला चटके लागत असतील तर एका बाउलमध्ये थंड पाणी घ्या, त्यामध्ये हात तुम्ही बुडवून हे पीठ मळू शकता. ह्याप्रमाणे तुम्हाला जर असंही जमत नसेल तर एखाद्या पॉलिथिन पिशवीमध्ये तुम्ही हे पीठ घालून घ्या आणि पीठ चांगलं पॉलिथिन पिशवीमध्ये घालून मळलं तरीसुद्धा हाताला चटके न लागता पीठ चांगलं मळता येतं. पॉलिथिन पिशवीमध्ये घालून पीठ मळायला नसेल जमत तर एखादा कॉटनचा कपडा ओला करून घट्ट असा पिळून घ्या, त्यामध्ये हे पीठ ठेवा आणि पीठ चांगलं मळून घ्या. तसं केलं तरीसुद्धा पीठ चांगलं मळता येतं. जे नव्याने स्वयंपाक करत असतील किंवा नव्याने उन्हाळी पदार्थ करायचे असतील, गरम गरम पीठ मळायला जमत नसेल तर त्यांच्यासाठी मी हे पर्याय सुचवलेले आहेत. पीठ मळताना एकदम घट्टही मळू नका आणि जास्त सैलही मळू नका. जास्त सैल मळला तर कुरडया घालताना तुटत राहतील. पीठ घट्ट मळून घेतलं, साचा फिरवताना खूप असा जोर काढावा लागेल. इथे मी सोऱ्या घेतलाय, त्यामध्ये जी शेवयाची बारीक जाळी असते ना ती घालून घेतली. पीठ आहे सोऱ्यामध्ये घालून घ्यायचे. असं थोडं सरळ करून मी लांबट असा गोल करून घेतलेला आहे. सोऱ्यामध्ये पीठ घालताना पीठ चांगलं दाबून घालायचं, म्हणजे त्यामध्ये जराही पोकळी शिल्लक राहिली नाही पाहिजे. मी असं चमच्याने चांगलं दाबून दाबून पीठ घालून घेते. पीठ घालण्याच्या आधी सोऱ्याला मी पाण्याचा हात लावून घेतला होता. पाण्याचा हात लावून घेतला की पीठ आहे ते अगदी एकसारखं सोऱ्यामधून पडतं. पीठ सोऱ्यात भरताना चमच्याने किंवा हाताने चांगलं दाबून भरायचं, त्यानंतर सोऱ्या बंद करून घ्यायचा आहे. पीठ सोऱ्यामध्ये चांगलं दाबून भरलं तरीसुद्धा कुरडया पाडताना अजिबात त्या तुटल्या जात नाही. या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून कुरडया केल्या तर तुमच्या कुरडया अजिबात घालताना तुटणार नाही. मी तुम्हाला इथे कुरडई घालून दाखवते. कुरडया घालताना साचा थोडा वरती धरायचा, म्हणजे आपल्याला साचा हवा तसा फिरवताही येतो आणि कुरडई जशी लहान मोठी ज्या पद्धतीत तुम्हाला घालायची आहे तशी तुम्ही घालू शकता. कुरडई घालताना जाड घालू नका, पातळच घाला, म्हणजे कुरडई सुकायला वेळ कमी लागतो. मी इथे फॅन खालीच ह्या कुरडया 2 दिवस सुकवून घेणार आहे. नंतर मी एखाद्या ताटात किंवा सुपामध्ये खिडकीत ह्या उन्हात सुकवून घेणार आहे. तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर तुम्ही ह्या कुरडया उन्हात सुकवून घेतल्या पहिल्या दिवसापासून तरीसुद्धा चालेल. 2 कप तांदळाच्या पिठामध्ये 45 एवढ्या कुरडया तयार झाल्या आहेत. कुरड्यावरून थोड्या सुकल्या की नंतर कुरडयाची खालची बाजू आहे ती वरती करायची आणि तशा कुरडया सुकवून घ्यायच्या.
कुरडया तुम्ही बघाल तर मी इथे पॉलिथिन पेपरच्या तुम्हाला खालची बाजू वर करून दाखवते. अजिबात पॉलिथिन पेपरला कुरडई जराही चिकटलेली नाही. एकही तेलाचा थेंबाचा वापर न करता कुरडया केलेल्या आहेत. अशा कुरडया तुम्ही जर केल्या तर वर्ष काय 2 वर्ष खूप छान राहतात. कुरडई सुकवताना ती सुद्धा चांगली सुकली गेली पाहिजे, त्याच्यामध्ये जराही ओलसरपणा नाही पाहिजे. कुरडईचा आवाज ऐकलाच असेल, आवाजावरून समजलं असेल कुरडया चांगल्या सुकल्या गेल्या आहेत. तेल गरम करून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतरच कुरडई तळून घ्यायचे. मी ते तेल गरम झाले का ते चेक करून बघितलं. तेल चांगलं गरम झालं की गॅस मध्यम ठेवून कुरडया तळून घ्यायच्या आहे. कुरडई मी तेलामध्ये घालून घेतली. तुम्ही बघू शकता कुरडई चौपट अशी चांगली फुलली गेले. मी तुम्हाला काही अजून इथे कुरडया तळून दाखवते. पापडखार सोडा काही वापरला नाही तरीसुद्धा तुम्ही बघाल तर प्रत्येक कुरडई ही चांगली चौपट अशी फुलली जाते. मी तुम्हाला काही अजून कुरडया इथे तळून दाखवत आहे. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. एकही थेंब तेलाचा वापर न करता कुरडया केल्या आहेत. कुरडया वर्ष काय 2 वर्ष जरी ठेवलात तरीसुद्धा छान राहतात. कुरडया मी इथे काही तळून घेतलेल्या आहेत. तुम्हाला मी इथे एक तळायच्या आधीची कुरडई आणि एक तळल्यानंतरची कुरडई दाखवत आहे. तळायच्या आधीची कुरडई आणि तळल्यावरतीची कुरडई चौपट अशी तळल्यावर कुरडई फुलले. तुम्हाला एक कुरडई तोडून दाखवते, आवाजावरूनच
तुम्हाला कुरडई किती कुरकुरीत अशी झाली आहे. अशा पद्धतीत कुरडया करून बघा आणि तुमचे अनुभव Desi Tadka Marathi या चॅनलवर सांगायला विसरू नका.
भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.